लोकसभा निवडणुकीचे वारे सध्या वाहू लागलेत. अशातच कोण कोणत्या मतदारसंघातून लोकसभा लढवणार याची सध्या चर्चा सुरू आहे. शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट हे तीनही पक्ष महायुतीत एकत्र निवडणूक लढत असल्यामुळे इच्छुक उमेदवारांची मात्र अडचण झाली आहे. त्यामुळे विद्यमान खासदारांना पुन्हा संधी मिळणार की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजप यावेळी चारशेपेक्षा जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. अशातच bhavana gawali ज्या शिंदे गटाच्या खासदार आहेत त्यांना पुन्हा पक्ष संधी देणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी mohini naik तयारी करत आहेत. मतदारसंघावरून महायुतीमध्ये सध्या रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. mohini naik या अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी तर मनोहर नाईक यांच्या सुनबाई आहेत. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून bhavana gawali आणि mohini naik यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. वरिष्ठ नेत्यांशी भेटीगाठी घेऊन यवतमाळ वाशिममधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नाईक कुटुंबियांनी दर्शवली आहे. या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी अजित पवार त्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे इच्छाही बोलून दाखवली आहे. mohini naik या bhavana gawali यांच्या मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी फक्त चर्चा सुरू होती, परंतु जेव्हा mohini naik यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली तेव्हा या चर्चेला खतपाणी मिळालं आणि bhavana gawali यांची धाकधूक वाढली. पत्नी mohini naik यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी मिळावी यासाठी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अनेक वेळा इंद्रनील नाईक यांनी चर्चा केली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात पुन्हा आगामी दिवसात भेटीगाठी होणार असल्याचं देखील समोर येत आहे. mohini naik दोन हजार एकोणवीसच्या पुसदच्या विधानसभा निवडणुकीपासून राजकारणात सक्रिय आहेत. स्थानिक पातळीवर त्यांनी लोकांशी मागच्या काही वर्षात संपर्क वाढवलाय. मतदारसंघात विविध कार्यक्रमाला हजेरी लावत महिलांच्या समस्या जाणून घेण्याचा त्या मागील काही वर्षापासून प्रयत्न करतायत, जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचता येईल. यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये बंजारा मतदार बहुसंख्य आहे आणि त्यामुळे mohini naik या निवडून येतील म्हणून त्यांच्या नावाचा विचार सध्या वरिष्ठ पातळीवर केला जातोय. बंजारा समाजाचा नाईक कुटुंबियांना एक हाती पाठिंबा आहे. ओबीसी समाजाचा देखील नाईक कुटुंबियांना पाठिंबा आहे. mohini naik यांनी वकिलीचं शिक्षण घेतलंय. सुशिक्षित नेतृत्व म्हणून मोहिनी यांना तरुणांचा पाठिंबा मिळेल असं देखील बोललं जात आहे. bhavana gawali यांच्या विरोधातील असंतोषाचा फायदा mohini naik यांना होऊ शकतोय. महायुतीत जागा वाटपावरून सध्या नाराजी सुरू असून शिंदे गटाचे नेते नाराजी बोलून दाखवताना दिसत आहे. ज्या ठिकाणी सध्या शिवसेनेचे खासदार आहेत ती जागा लढवण्यासाठी शिंदे गट आग्रही आहे. मात्र त्यापैकी काही जागांवर अजित पवार गट आणि भाजपचा डोळा आहे. bhavana gawali या शिंदे गटाच्या खासदार असून आपल्या खासदारांना पुन्हा संधी देण्यासाठी एकनाथ शिंदे नक्की कशा पद्धतीने मागणी करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. त्याचसोबत आपला मतदारसंघ कायम ठेवण्यासाठी bhavana gawali यांच्या समोर मात्र मोठं आव्हान आहे. सीमा आढे, Lokmat प्रतिनिधी, मुंबई.